पैठण आगाराच्या पाचोड बसमध्ये प्रवास करत असलेल्या महिलेकडून घाई गडबडीत 5,300 रुपये असलेली बॅग ही बसमध्येच विसरली होती. यानंतर चालक आणि वाहकांनी प्रामाणिकपणा दाखवत महिलेला पैसे परत केल्याचं समोर आल्यानंतर वाहक आणि चालकांचं सर्वत्र कौतुक केलं जात आहे. पैठण तालुक्यातील थेरगाव येथील राहणारे भुकेले हे सोमवारी पैठण पाचोड बसने पैठण येथे येत असताना त्यांच्या जवळी 5,000 रुपये ठेवलेली पिशवी त्या बसमध्ये विसरल्या होत्या. ही पिशवी वाहक गणेश परांगे यांना मिळून आली. त्यांनी तात्काळ सापडलेली पिशवी डेपोमध्ये जमा केली. काही वेळातच ही महिला डेपोमध्ये आली आणि चौकशी करू लागली. खात्री पटल्यानंतर वाहक शंकर परांगे आणि चालक संजय घुले यांनी आपल्या सहकाऱ्यांना बोलावून ही पिशवी परत केली आहे. 5,300 रुपये असलेली पिशवी हरवली आणि ती परत मिळाल्यानंतर महिलेच्या चेहऱ्यावर आनंद दिसून येत होता. महिला आनंदित झाल्याचं बघून बस कर्मचाऱ्यांना समाधान वाटले. वाहक शंकर परागे, संजय घुले या चालक वाहकांनी प्रामाणिकपणा दाखवून राज्य परिवहन महामंडळाची शान राखली आहे. पैठण डेपो व्यवस्थापक गजानन मडके यांनी परागे यांचे कौतुक देखील केले. Gautam Bankar, MCN news, Paithan.